चला, छान हिरवी हिरवी भाजी आहे, गवारीची भाजी, सुकी भाजी. तर चला बनवायला स्टार्ट करू. हिरवी मिरची आणि लसूण घेतलं आहे मी. तर आपल्याला जाडसर वाटायचं आहे. मीठ घाला अर्धा चम्मच. तर गवारीला चांगली छान 2-3 पाण्याने धुवून घ्या. पावसाळ्याचे दिवस आहे, माती असते. ही मिरची वाटून घेतली मी जाडसर मिक्सरमधून. तर आपल्याला ही तव्यावर बनवायची आहे. 1 चम्मच टाकलं आहे मी तेल आणि ही मिक्सरमधली मिरची आहे. थोडीशी किंचित हळद टाका, नाही तर गवारीला पिवळापणा येईल. हिरवी दिसली पाहिजे छान. तव्यावरची गवार आहे, खूप छान लागते फ्राय. फक्त परतायची आणि 5 मिनटं झाकून हिला वाफेवरच होऊन द्यायची आहे. खूप छान लागते जेवणासोबत. अशी परतू परतू घ्या. हे बघा, वरण भातासोबत खा किंवा अशी चपाती बरोबर खा, छान लागते. पावसाळ्यात अशा भाज्या खूप छान लागतात, टेस्टी. ही 5 मिनटं आपण झाकून ठेवली. हे बघा, छान झाले. वाटलीच नाही शिजले तर थोडासा पाणीचा छिटका देऊन.